पलूस सहकारी बँकेचे चेअरमन माननीय श्री वैभवराव वसंतरावजी सूर्यवंशी पुदाले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पलूस शहर काँग्रेस माननीय वसंतरावजी पुदाले दादा मित्र मंडळ, पलूस, जिल्हा सांगली. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा व सत्कार समारंभ आणि मराठवाडा पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य संकलन सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 पर्यंत. ठिकाण वसंतरावजी पुदाले दादा सभागृह, समर्थ स्कूल, आमनापूर रोड, पलूस. पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले यांच्या वाढदिवसानिमित्त खेळाडूंना क्रीडा साहित्य वाटप. श्री समर्थ कला क्रीडा व व्यायाम मंडळाच्या वतीनं पलूस सहकारी बँकेचे चेअरमन क्रीडाप्रेमी वैभवराव पुदाले यांच्या वाढदिवसानिमित्त श्री समर्थ कला क्रीडा व व्यायाम मंडळाच्या वतीनं अभिष्टचिंतन सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाच्या सर्व खेळाडूंना क्रीडा साहित्य वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त झालेल्या या कार्यक्रमात पुदाले यांच्या हस्ते 14 वर्षीय हँडबॉल खेळाडू मुलांना आणि 17 वर्षीय हँडबॉल खेळाडू मुलींना टी शर्टचे वाटप करण्यात आले. तसेच समर्थ क्रीडा व्यायाम मंडळातील सर्व लहान व मोठ्या खेळाडूंना स्टील वॉटर बॉटलचे वाटप करण्यात आलं. क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्याच्या पुदाले यांच्या भूमिकेचे यावेळी कौतुक करण्यात आले. या समारंभासाठी समर्थ क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उदय भोरे, क्रीडा पुरस्कार प्राप्त योगेश पाटील, वैभव सदामते, अभिजित गोंदिल, विजय फाळके, संभाजी उगळे, राष्ट्रीय पंच तौफिक कोकणे, अजिंक्य पाटील, सौरभ सावंत, आशिष पाटील तसेच इतर खेळाडू आणि मंडळाचे सर्व आजी माजी खेळाडू व हितचिंतक उपस्थित होते. हा सोहळा पुदाले यांच्या सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाला अधोरेखित करणारा ठरला.